नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. या ठिकाणी आपण पवित्र पोर्टल संबंधित अपडेट बघणार आहोत. बघा, पवित्र पोर्टलच्या न्यूज बुलेटिनमध्ये नवीन सूचना आलेली आहे आज दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस संदर्भात. सूचना बघण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवे असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा, म्हणजे पुढच्या सर्व माहितीची अपडेटच्या नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका आणि शेअर नक्की करा. चला सूचना बघूया काय आहे. तर बघा, इथे कधीची आहे बघा, वर आहे दिनांक चौदा तीन म्हणजे मार्च दोन हजार चोवीस, शिक्षक भरतीबाबत प्रसिद्धी पत्रक. बघा त्याच्यामध्ये काय म्हणते, पवित्र पोर्टलद्वारे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घोषित करण्यात आलेल्या निवड यादी संदर्भात याचिका माननीय उच्च न्यायालय मुंबई व मा खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल झालेले आहे. म्हणजे मुंबई आणि औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल झालेल्या आहेत. या संदर्भात माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे झालेल्या युक्तिवादांती माननीय उच्च न्यायालयाने अंतरिम आदेश देऊन ही भरती प्रक्रिया पुढे सुरू ठेवण्याबाबत निर्देश केले आहेत. बघा, हे यांना प्राप्त झालं आहे दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसला. तर आता काय सांगायचं आहे बघा, म्हणजे न्यायालयांच्या निर्णयाच्या अधीन राहून ही भरती प्रक्रिया पुढे चालू राहणार नाही, म्हणजे चालू राहणार आहे, म्हणजे ही भरती प्रक्रिया थांबणार आहे अशातला कोणताही भाग नाही. म्हणून जेवढेही उमेदवार असेल त्या सर्व उमेदवारांनी म्हणजे एक असं पॅनिक होण्याची काही गरज नाही आहे, भरती पुढे कंटिन्यू राहणार आहे, हा महत्त्वाचा मुद्दा. मग त्याच्यामध्ये आता जो कन्व्हर्जन राऊंड असेल किंवा त्याच्यामध्ये आपण बघूया पुढचा जे काही म्हणजे आपण म्हणूया कन्व्हर्जन राऊंडच्या नंतर विथ इंटरव्ह्यूचा राऊंड म्हणा किंवा second fase म्हणा, तर ह्या गोष्टी कंटिन्यू राहणार आहे, मात्र ते न्यायालयांच्या निर्णयांच्या अधीन राहून या गोष्टी कंटिन्यू असणार आहे. बघा आता तिथे म्हणून पुढे काय म्हणत आहे की न्यायालयीन निर्देश व शासन निर्देश यानुसार पुढील कार्यवाही होईल असं सांगितलं जात आहे. तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे प्राप्त अर्जांची छाननी करून यथोचित निर्णय संबंधितांना कळविण्यात येत आहे. तक्रार निवारण किंवा अन्य मुद्द्यासंदर्भात नेमून दिलेल्या ईमेल ॲड्रेसचाच वापर करावा, त्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही मार्गाने त्यांना जी तक्रार प्राप्त होणार आहे त्याची दखल घेतली जाणार नाही असं यांना काय सांगा सांगायचं आहे. म्हणजे आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे भरती कंटिन्यू राहणार आहे, भरती चालू राहणार आहे, हे लक्षात घ्यायचं. मित्रांनो, सोबतच तुम्हाला महत्त्वाची गोष्ट इथे सांगायची आहे. बघा, शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार चोवीस ही संपूर्ण बॅच आपल्याकडे फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात उपलब्ध आहे. सी टी ई टीची संपूर्ण बॅच दोन हजार चोवीस फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात. आणि विशेष म्हणजे जी आता थर्ड tet होऊ घालत आहे बघा, तर ही जसं मागच्या वेळेस फक्त आपल्याला बावीस दिवसांचा कालावधी मिळाला होता, तर आता आपण जर बघतो म्हटलं तर आतापासूनच तयारी करायला हरकत नाही. ती केव्हा होईल, ती हो की न हो तो वाद आहे, तो भाग वेगळा, पण तरी तुम्हाला माहीत असेल न्यायालयाने ऑर्डर दिलेला आहे पाच एप्रिलला, म्हणजे सरकारला सांगितलं आहे की टी आय टीचा रोडमॅप सादर करा, म्हणजे थर्ड टेटचे सुद्धा चान्सेस वाढलेले आहे, हे लक्षात घ्या. त्यासाठी आपण बॅच सुरू केलेली आहे. संपूर्ण विषय चौदाशे नव्याण्णव रुपयात आपण देतो आहे. सोबत खूप मोठी पोलीस भरती आता सध्या निघालेली आहे, त्याची संपूर्ण बॅच नऊशे नव्याण्णव रुपयात आपण देतो आहे. या बॅचमध्ये तुम्हाला काय काय मिळत आहे ते बघा. संपूर्ण विषयांचे ए टू झेड लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर मिळत आहे, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स मिळत आहे आणि सोबतच मोफत टेस्ट सिरीज म्हणजे टेस्ट सिरीज यातच इन्क्लूड केलेली आहे आणि मागील वर्षीचे झालेले सर्व सराव पेपर तुम्हाला यासोबत मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो बॅचेस लावायला विसरू नका आणि बॅचेसमुळे तुमचा जर फायदा होत असेल तर व्हिडिओ इतरांना शेअर नक्की करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर ही भरती संदर्भात अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा. धन्यवाद.